MNTच्या विशेष मुलाखत या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, रोजच्या प्रमाणे परत आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. महत्त्वपूर्ण व्यक्तीबरोबर आपण दिलखुलासपणे बाता करणार आहोत. चित्रपट, लघुचित्रपट, डॉक्युमेंटरी हे अलीकडे प्रचार प्रसाराचं प्रभावी असं माध्यम आहे, जनसंवादाचं प्रभावी माध्यम आहे. जे लोक हाताळतात आणि समाजाला जागृत करतात ते धन्य आहे. यापैकीच एक नाव म्हणजे संघदास वानखडे सर. मित्रांनो, आज आपण संघदास वानखडे सरांसोबत चर्चा करणार आहोत. निमित्त आहे त्यांच्या निर्मितीतून एक साकार झालेली कलाकृती, लघुचित्रपटाच्या माध्यमातून एक संदेश त्यांनी दिलेला आहे आणि तो विषय आहे बरोबर संविधान एक वरदान. मित्रांनो, या विषयावर सरांनी नुकताच एक लघुचित्रपट तयार केलेला आहे आणि त्या लघुचित्रपटाला एक पुरस्कार सुद्धा प्राप्त झालेला आहे. ते स्वतः निर्माते आहेत, दिग्दर्शक आहेत, कलाकार आहेत, कवी आहेत, लेखक आहेत, साहित्यिक आहेत. काय काय आहेत हे सांगणंही मला जरा कठीण चाललेलं आहे. हे असे हुरहुन्नरी कलाकार म्हणा किंवा ज्यांच्याकडे हे गुण आहेत, अशा गुणवंत व्यक्तींना एक प्लॅटफॉर्म देणे किंवा त्यांची कला जनतेसमोर घेऊन जाणे हेच आमचा एक उद्देश आहे. त्यातून जनप्रबोधन होईल, लोकांच्या विचारात परिवर्तन होईल. सर, खूप खूप धन्यवाद आपले. या ठिकाणी आपण आपला अमूल्य वेळ दिलेला आहे.
नमस्कार.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, संघदास वानखडेच्या संदर्भात आणखी एक सांगायचं की ते पेशाने शिक्षक आहेत आणि शिक्षकी पेशा सांभाळून असं समाज प्रबोधनाचे वेगवेगळे कार्यक्रम समाजाला देणे हा एक छंद म्हटल्यापेक्षा एक जबाबदारी, एक सामाजिक जबाबदारीही त्यांनी या छंदातून पार पाडलेली आहे. म्हणूनच ते धन्यवादाचे पात्र आहेत. सर, आपल्या लघुचित्रपटाला, ज्याला संविधान एक वरदान याला पुरस्कार तर मिळालेला आहे. तत्पूर्वी काही चर्चा आम्ही आपल्या सोबत करू इच्छितो. ती चर्चा अशी की या क्षेत्रामध्ये जे लोक जातात ते खूप कमी असतात. एक त्यांचे कामाची व्यस्तता असते, त्यांची ती समज, ह्या सगळ्या बाबी, पैसा फार मॅटर करतो. अशा वेळेला तुम्ही ही कलाकृती सादर केलेली आहे. प्रथमतः हे समजून घेण्यापूर्वी आपलं एकूणच शैक्षणिक जीवन कसं घडलं, सामाजिक जीवनामध्ये तुम्ही कसं पदार्पण केलेलं आहे, हे थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे. नंतर आपण मुख्य विषयाकडे वळू. सर, काय सांगाल?
नक्कीच. मी एका खेडेगावातून आहे. कावसा गाव आहे, चोरट्याजवळ.
तर आई-वडील कामानिमित्त शहरात आले, अकोला शहरात, स्लम भागात राहायला. तिथं मी वयाच्या 7व्या वर्षी आलो आणि झोपडपट्टीत राहत असताना स्लम भाग आपल्या सर्वांना माहिती आहे कसा असतो. मला असं वाटतं सर्वात जास्त जागरूक जर कोणता भाग असेल तर स्लम भागच आहे.
जी.
तर चित्रपट बनवणे किंवा लघु चित्रपट बनवणे हा माझा छंद यासाठी मी जोपासलाय, की या चित्रपटांमुळेच मी घडलो.
जी.
तुम्हाला सांगताना मला काही वाटणार नाही, की मी जेव्हा शिक्षक झालेलो आहे, चित्रपटांचा, गीतांचा फार मोठा सहभाग आहे माझ्या जीवनात. गुरु कोणी असतो, गुरु कोणी असतो, आई-वडील असतात, शिक्षक असतात, आजूबाजूचे असतात, मार्गदर्शन करणारे असतात.
जी.
माझा गुरु चित्रपट आहे.
जी.
त्यामुळे चित्रपटाच्या माध्यमातून किती प्रभाव होऊ शकतो, हे माझ्यावरूनच मला समजलं आणि मी चित्रपटाकडे वळलो. लघु चित्रपट बनवणे, डॉक्युमेंटरी बनवणे, सामाजिक प्रबोधन, लोकगीते, शैक्षणिक गीते मी असं लिहित असतो.
जी सर, हे तर प्रत्येक अंग याच्यावर आपण वेगळी चर्चा करूच.
हं, हं.
तुम्ही चित्रपटाचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आधी चित्रपट तयार केला आहे की लघुचित्रपट तयार केला?
हं, हं. आधी लघु चित्रपट मोबाईलद्वारे सहज जमते का म्हणून.
जी. जी.
तर चित्रपटाकडे यासाठी वळलो मी, थोडंसं सांगतो, की एक छोटासा 22 मिनिटांचा मी लघु चित्रपट बनवला सालस नावाचा मोबाईलद्वारे.
झालं. जी.
हां, सालस नावाचा. तर तो 16मध्ये बनवला होता. आमचे आता सध्याचे मूर्तिजापूरचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय संजयजी मोरे साहेब हे जेव्हा आमची शाळा तपासणी करता आले होते, ते शाळा तपासणी झाल्यानंतर दुपारची वेळ होती, तर आमच्या मुख्याध्यापिका तेव्हाच्या जोशी मॅडम त्यांना अशा म्हणाल्या, की सर आमचे SanghdasWankhede sir आहेत, त्यांनी एक छोटीशी कलाकृती तयार केली, तर आपण पाहावी अशी आमची इच्छा आहे. साहेब म्हणाले, की माझ्याकडे वेळ नाही, 2च मिनिटं आहेत, मी 2 मिनिटात पाहतो आणि निघून जातो. पुन्हा मी प्रोजेक्टर चालू केला आणि 2 मिनिटं पाहायचं आहे म्हणून साहेब उभेच होते. उभे होते. लघुचित्रपट 22 मिनिटाचा कधी संपला हे साहेबांना कळलं नाही आणि आम्हालाही कळलं नाही. साहेब उभेच होते आणि त्यांनी मग मला शाबासकी दिली, कौतुक केलं माझं. तर ती घटना माझ्यासाठी फार मोठी ठरली.
सर, या लघुचित्रपटाचा विषय काय होता आणि यातून काय संदेश आपण देऊ इच्छित होते?
साला चित्रपट ना?
जी.
हां, हां. तेव्हा जो बनवला होता, की विद्यार्थी हा किंवा कोणताही व्यक्ती कोणत्याही क्षेत्रातून तो मूल्य जपत असतो, मूल्य घेऊ शकतो. मग ते क्षेत्र कोणतेही असो आणि त्याच्या आवडीच्या क्षेत्रातून त्याला जर योग्य मार्गदर्शन मिळालं, तर तो निश्चित घडतो. मला हा संदेश द्यायचा होता.
जे सर, तुम्ही एक संविधानावर सुद्धा एक लघुचित्रपट तयार केलेला आहे.
हो.
बरोबर, संविधान एक वरदान.
हो.
ही कल्पना का सुचली? संविधानासमोरची आव्हाने किंवा संविधानाची मूल्ये लोकांपर्यंत जावीत, नेमका यामागचा काय उद्देश होता? संविधानच हा विषय का निवडला?
खरं सांगायचं म्हणजे संविधानावर एखादा चित्रपट बनू शकतो हे माझ्या कल्पनेत नव्हतं. आणि कसं काय बनवावं? परंतु आमचे अमरावतीचे मित्र आहेत, अमरावती युवा स्पंदनचे डायरेक्टर पंकज धंदर यांनी मला फोन केला की सर, 26 नोव्हेंबरला आम्ही संविधानावर आधारित लघु चित्रपट महोत्सव घेतोय, तुम्ही बघा करता येते का तुम्हाला. तर ठीक आहे, मी ते आव्हान होतं माझ्यासाठी की एवढं मोठं संविधान आहे, त्याच्यावर लघु चित्रपट कसं काय बनवायचा, 5-6 मिनिटाचा, 10 मिनिटाचा. तर मी विचार करत गेलो. शिक्षक असल्याने आमच्याकडे उद्देशिका प्रत्येक पुस्तकी असतेच, न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता हे तर आहेतच. परंतु मला एक वेगळा संदेश द्यायचा होता.
जी.
मी स्टोरी तयार केली आणि स्टोरी तयार केल्यानंतर मला हे सांगायचं होतं की राजा असो, भिकारी असो, श्रीमंत असो, गरीब असो, अधिकारी असो, पदाधिकारी असो, कारकून असो, कोणताही व्यक्ती असो, त्याची किंमत एकच आहे, सारखीच आहे.
बरोबर, बरोबर.
मला हा मुद्दा मला द्यायचा होता. कारण की प्रत्येक मुद्दे कोणी कोणी आपापल्या परीने देतील, पण हा मुद्दा मला जास्त भावला. प्रत्येक व्यक्तीची किंमत सारखीच असते. त्यावर आधारित मी स्क्रिप्ट लिहिली आणि आमचे मित्र आहेत, ते शिक्षक आहेत, तुळशीदास खिरोडकर सर, त्यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. ते असं व्यक्तिमत्व आहे सर की त्यांना सांगा हे हे पात्र आहे, बस बरोबर त्या पात्रात शिरतात आणि जशी भूमिका पाहिजे तुम्हाला ते तशी देतात.
जी.
असे माझे मित्र तुळशीदास खिरोडकर सर यांना नाऱ्या नावाच्या व्यक्तीची भूमिका दिली. आणि जे गुरुजी होते त्या गुरुजींसाठी एक भारदस्त व्यक्ती म्हणून मला पाहिजे होतं.
हं.
मग माझ्या डोळ्यासमोर आमचे एक प्राध्यापक मधु जाधव सर हे होते आणि त्यांना सांगितलं, सर तुम्ही कराल का, कारण की ते फार मोठे कलाकार आहेत, माझ्या छोट्याशा शॉर्ट फिल्म मध्ये काम करतील की नाही मला भीती होती. परंतु त्यांना जसं सांगितलं त्यांनी क्षणाचाही विलंब न करता होकार दिला. कारण की मग त्यांचा एक सिनेमा आहे देवकीनंदन गोपाल, या चित्रपटातील त्यांची भूमिका जी होती ना, ती कुष्ठरोग्याच्या एका व्यक्तीची, एक रोग झाला तो कुष्ठरोग, तर त्या आजारी असलेल्या व्यक्ती त्यांनी भूमिका केली, ती मला फार आवडली.
हो.
मग त्यांना मी म्हटलं सर अशी जी भूमिका आहे, ते हो म्हणाले.
जी. तो तो डॅडी देशमुखांनी तयार केलेला चित्रपट होता.
हां सर, तोच, तोच, तोच सिनेमा तोच. सो
जी, जी.
हां, देवकीनंदन गोपाला. तो मी बऱ्याचदा पाहिला.
देवकीनंदन.
तर त्यांनी हो म्हणाले आणि मग एक महिला पाहिजे, तर माझी पत्नी भारती वानखडे, हिलाही कुठली भूमिका सांगा तुम्ही, पात्र सांगा, तिला समजून सांगा, ती त्याच्यात बरोबर उतरते.
जी.
हे मला नंतर कळलं. खूप छान भूमिका करते ती. या तिघांनी होकार दिला आणि तिघांवर आधारित सिनेमा आहे. तर आम्ही सकाळी 10 वाजता सुरू केली शूटिंग आणि संध्याकाळी 6 वाजता संपवली. या कालावधीत कोणीही नाश्ता नाही, चहा नाही, पाण्याशिवाय जेवण तर दूरची गोष्ट, आम्ही मेहनत घेतली आणि शॉर्ट फिल्म तयार झाली. बरोबर, संविधान एक वरदान.
जी. सर, अशी कलाकृती निर्माण करणे यासाठी मनुष्यबळ, यंत्रबळ, आर्थिक बळ महत्वाचं असते.
हं.
कशी जुळवाजुळव केलेली आहे आपण?
त्याच्यासाठी सर मला बरेचसे माझे मित्रमंडळी मूर्खात काढतात, की हा पैसा वाया जातो. छंद जोपासणे वेगळी असते. छंदातून जर पैसा मिळत असेल, तर जोपासायला काही हरकत नाही. माझं त्यांना असं म्हणणे छंद असतो. छंदातून पैसा मिळणे हे जर उद्देश असेल, तर त्या छंदाला कुठेतरी म्हणजे बंधन येतात. तो जोपासला जात नाही. दोन पैसा खर्च झाला तरी चालेल, हे मी माझ्या पत्नीला सांगत असतो आणि ती मला या कार्यात सहकार्य करते. तर ती आहे म्हणून मी सर्व काही करत असतो. तिचं मला पाठबळ असते.
जी. सर, तुम्ही जसे चित्रपट निर्माते आहात, लघुचित्रपट सुद्धा निर्माण केलेले आहेत.
हं. हं.
एक तुमच्यामध्ये एक साहित्यिक सुद्धा दडलेला आहे, एक कवी, एक गायक. हे कसं एकूण जे घडवून आणताय तुम्ही?
हं, हं. हं, हं.
कारण बरेच लोकांकडे एक कला जोपासता, जोपासता त्यांचं संपूर्ण आयुष्य जातंय.
हं, हं.
एक काळाची गरज लक्षात घेता की तुमचा छंदच आहे?
ते सर कसं आहे, येत गेलं. मी स्लम भागात असल्या कारणाने माझे गुरु 5 आहेत. कुमार शानू आहे, अभिजित आहे, सोनू निगम आहे, विनोद राठोड, उदित नारायण यांची गाणी मी लहान असताना माझ्या अवतीभोवती वाजायची. मी ऐकत होतो. त्यांचे बारकावे ऐकत होतो आणि तो गाणे ऐकण्याचा छंद मला जडला. गाणे ऐकण्याचा, चित्रपट पाहण्याचा, चित्रपटातून मी चांगलं-चांगलं शिकत गेलो. तुम्हाला एक सांगावंसं वाटते. एक घरगुती किस्सा सांगतो. लहान वयात मी आग ही आग हा धर्मेंद्र सिनेमा पाहिला. आग ही आग. तर त्याच्यात खरंच एखाद्याच्या वडिलांना कोणी मारलं, मग आपण त्याला मारावं का? मग त्याचा मुलगा त्याचा बदला घेईल, मग त्याचा मुलगा त्याचा बदला घेईल. हा जो किस्सा मला फार मला मनात घर करून गेला. आणि जीवनात असाच एक प्रसंग आला, की माझ्या वडिलांना माझ्याच नातेवाईकांनी, भावबंधांनी माझ्या देखत मारलं सर. काळ्या काठ्या म्हणजे काठी आणि पाईप घेऊन माझ्या देखत मारला. मी मधात नाही गेलो. मी जर मधात गेलो असतो तर आणखी त्याला वेगळं वळण आलं असतं. तेव्हा मी शिक्षकही होतो. आणि तो प्रसंग झाल्यानंतर माझे वडील म्हणाले, "तू बरं झालं मधात नाही आला." मी नंतर वडिलांना दवाखाना वगैरे केला. म्हणजे सूड जो असतो,
जी.
वैराला वैराने जिंकताच येत नाही. तुम्ही ते थांबलं पाहिजे. प्रतिकार केला पाहिजे, पण प्रतिकार करण्याचे खूप प्रकार आहेत. तर तो प्रकार आपल्याला समजला पाहिजे. तर तेव्हा माझं शांत बसणे हाच प्रतिकार होता माझा, असं मला आजही समजते.
जी. जी. सर, तुम्ही मी सुरुवातीला जसं म्हटलंय, तुम्ही गीत रचताय, गाता सुद्धा.
हं, हं.
तुमचं एक गाणं YouTubeवर आणि इतर सोशल मीडियावर कोरोनाच्या काळात प्रचंड गाजलंय.
हं.
ओ सर. जसं ओ सेठ.
हां, हां.
हां.
हां, हां.
हां. आणि तो प्रतिसाद काय होता, काय थीम होती आणि लोकांचा प्रतिसादाबरोबरच तुमच्या काय त्या प्रतीच्या भावना, त्या प्रतीची उत्कंठा काय होती?
हं. ते गीत असं तयार झालं सर, की कोरोना काळ होता. कोरोनामुळे शाळा बंद होत्या. तरी काही कालांतराने थोड्याफार सुरू झाल्या होत्या. तेव्हा मी शाळेत गेलो आणि मुलं म्हणाले, "ओ सर, ओ सर, तो पहा काय म्हणतो. सर तो हे, सर मला हे सांगा." तर ते ओ सर सुरुवात करायचे आणि मला ओ सेट तेव्हा गाणं हिट झालं होतं. तर ते कुठेतरी लागलं. मग मी काय केलं, खिडकीतून एका मुलाने काय केलं, चिटुरा बाहेर फेकला. मी लगेच तो चिटुरा उचलायला गेलो, की बा डस्टबिन टाकण्यासाठी. थोडा कोरा होता. कोरा होता, चिटुरा घेतला, त्याच्यात "ओ सर, नाही पडणार तुमचा विसर, आहे आमच्यावर तुमचा असर" ह्या 2 ओळी लिहिल्या. लिहिता-लिहिता गाणं तयार झालं. चाल दिली. ती चाल ऑलरेडी तयार होतीच. त्या चालीवर ते गीत बसवलं. म्हटलं आणि एका मुलाला माझ्या गावातील, खडका गावातील आर्यन वाघ याला ऐकवलं. त्यानं ते पाठ केलं आणि मला वाटते तेव्हा 4 सप्टेंबर का 3 सप्टेंबर होता. त्याचा व्हिडिओ बनवला आणि शिक्षक दिनानिमित्त मला तो माझ्या 2-4 शिष्यांना पाठवला. दुसऱ्या दिवशी मला असं कळलं, की ते गीत एवढं व्हायरल झालेलं आहे. मला माझे मित्र आहेत मंगेश देशपांडे सर, आज ते गोपालगड शाळेवर आहेत. त्यांचा फोन आला, "अरे संगदास, तुला माहिती आहे का?" म्हटलं, "काय दादा?" "तुझं गीत खूप व्हायरल झालं" म्हणे. म्हटलं, "काय म्हणता?" "पहा म्हणे, फेसबुक पहा, युट्यूब पहा." तेव्हा मला कळलं, की माझं गीत किती हिट झालं आणि आमचा जो आर्यन वाघ आहे, त्यानं आपल्या ठसक्यावरती एवढं छान सादर केलं, की तो रातोरात सुपरस्टार झाला एक प्रकारचा.
वा, व्हेरी गुड. खूप खूप अभिनंदन तुमचं आणि तुमच्या विद्यार्थी मित्राचं सुद्धा.
हं, हं. धन्यवाद.
सर, <clears throat> हे सगळं आपण करतोय, अर्थातच एक हा एक छंद असतो, दुसरी गोष्ट समाजाला त्यातून काहीतरी मिळावं.
हं.
पण साहित्य क्षेत्राबरोबरच गीत हा जो प्रकार आहे आणि त्यातही उर्दू विशेषतः, हे उर्दू सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीची हाताळताय, मग ते लेखनाच्या माध्यमातून असेल, बोलण्याच्या माध्यमातून असेल, याबाबत काय सांगाल?
हं, हं. हो. हं, हं. उर्दू असं झालं सर, की मला उर्दू आणखी शिकायची आहे. मला येतं, पण हे जेवढं पाहिजे तेवढं येत नाही. आणखी मला करायचं आहे उर्दूमध्ये. परंतु एकदा मी कुमार शानूचं गाणं गात होतो. मी 8वीत असताना. गाण्यात एक शब्द आला दिवाना.
जी.
दिवाना शब्दाला एका गृहस्थाने मला विचारलं, "दिवाना म्हणजे काय?" म्हटलं, "मला दिवाना म्हणजे माहीत नाही, तुम्ही सांगा." म्हणे, "मला येत नाही" म्हणे. मग त्यासाठी काय? त्यासाठी उर्दू यायला पाहिजे. तेव्हा मी ठाणलं की आता उर्दू एकदम शिकणार आहे. डी.एड झालं, थोडं उर्दू शिकलो. तेव्हा दिवाना अर्थ समजला की पागल, अहमक, मूर्ख असे मग बरेचसे अर्थ असतात. आणि त्यामुळे काय झालं सर, प्रोनाउन्सिएशन, उच्चारण ज्याला आपण उर्दूत तलफ्फुज म्हणतो, ते मी आजही साधं जर बाथरूममध्ये गाणं म्हटलं, तर मला तेच उच्चारण येतात. चुकीचे जसं आपण मराठी म्हणतो ना, बाणाचाणं किंवा च, च, ज, झ हे जर घेतलं नाही, एका जाणकाराला दुःख होते एक प्रकारचं. अरे कसं आहे? होते थोडंफार अभ्यास व्यक्तीला. तर मला सर उर्दूचं गाणे म्हणत असताना तलफुजसाठी फार उपयोग झाला आणि करत असताना मग ती मला थोडं शेरोशायरी आली. काहीतरी एखाद्या वेळेस आठवलं तर एखादा शेर लिहून ठेवतो. अशा प्रकारे उर्दूकडे माझं आहे.
सर जी बोला.
आणि एक शेर मग मला आठवतो, कितनी कितनी शीरी जुबां है उर्दू.
जी.
कितनी शीरी जुबां है उर्दू, अपने भारत की शान है उर्दू.
क्या बात है!
हां, आणि सर एक उर्दूवर मी मला वाटतं एक लिहिलं असं की उर्दू अशी भाषा आहे, की त्याचे जे अक्षर असतात, ते जुळवून लिहावं लागतात. म्हणजे एक-एक अक्षर त्याला जुळवावं लागतं.
जी.
हां. आणि काही अक्षर असतात की त्यांना जुळवावं लागत नाही. तर मी असा एक शेर तयार केला होता की लिखी हरूफ मिलाकर लिखी जाती है ज़बां उर्दू.
हं.
हरूफ मिलाकर लिखी जाती है ज़बां उर्दू, लफ्ज़ उर्दू लिखा जाता नहीं. हरूफ मिलाकर.
क्या बात!
येस.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया सर.
म्हणजे उर्दू भाषा ही जोडून-जोडून लिहितात. परंतु उर्दू हा शब्द जोडून लिहिता येत नाही, कारण की त्याचे ते मुळाक्षरच तशी आहेत.
निश्चितच. सर, तुमच्या गाण्यांना, साहित्याला आणि चित्रपट आणि लघुचित्रपटाला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत.
हां. हं, हं.
कुठे समाधान झालंय तुमचं? कुठला तो पुरस्कार होता, कुठला क्षण होता?
पुरस्कार माणूस मुतमईन म्हणजे समाधानी शक्यतो आयुष्यभर नसतोच.
हं.
मी समाधानी केव्हा होतो? जेव्हा मला एखादी थीम येते आणि ती पूर्णत्वास जाते. ती समाजासमोर जाईल तेव्हा जाईल, पण जेव्हा मला समजते की माझ्याकडून आता काहीतरी चांगलं झालेलं आहे. आता जनतेकडे किंवा समाजाकडे जाईल, नाही जाईल तो भाग नंतर, पण मी काहीतरी चांगलं करून ठेवलेलं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी माझ्याकडे आजही आहेत. अजून समाजापर्यंत जायच्या, जातील एक दिवस. त्यामुळे मी समाधानी आहे. पुरस्कार तर हा भाग चांगली गोष्ट आहे की समाजालाच कळलं पाहिजे काहीतरी करताय कोणतरी. पण जेव्हा एखादी कलाकृती तयार होते, जी तयार होते ना, तो फार मोठा पुरस्कार असतो.
निश्चितच त्याचं समाधान काही औरच असते. सर, जे आणखी मला हे जाणून घ्यायचं आहे की संघदास वानखडे यांची पुढची कलाकृती काय असेल?
हं.
काय सांगाल?
मी सर काही हिंदी गाणी लिहिलेली आहेत. ती मी काही दिवसांनी रेकॉर्ड करणार आहे. मला एक मोठा बॅनर चित्रपट सुद्धा बनवायचा आहे. त्याची स्क्रिप्ट रेडी आहे. सर्व रेडी आहे. त्याला तर वेळ लागेल. जसं की एक सालस सिनेमा बनवलेला आहे मी.
जे.
फुल लेंथचा आहे पूर्ण. पूर्ण आमच्या अकोलेकरांना माहिती आहे. तो एक महाराष्ट्र राज्य 59वा महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट महोत्सवाकरता पाठवलेला आहे. त्याचा रिझल्ट 2-3 महिन्यात लागेल असं मला माहिती पडलं. बघूयात, तुमचे आशीर्वाद असले तर काहीतरी होईलच.
सर, अकोला जिल्ह्यातील खडका या गावात आपण शिक्षकी पेशेमध्ये नोकरीला आहात, शिक्षकी पेशा स्वीकारलेला आहे.
हं.
अशा परिस्थितीमध्ये हे सगळं करत असताना घरच्यांचा काय प्रतिसाद आहे? कारण बऱ्याच वेळेला घरच्यांचा जर प्रतिसाद मिळत नसेल, तर आपली कला काही कारण असू शकतात त्याला.
हं, हं.
म्हणजे जर त्यांचा असेल, नसेल, तर ह्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि एकूणच एक तुमची कारकीर्द बघता आणि तुमचं यश बघता, घरून तुम्हाला चांगला सपोर्ट आहे असं दिसतंय किंवा चांगल्या प्रकारचा साथ आहे असंही म्हणूया.
हं, हं. हो.
काय सांगाल घरचं?
हो, हो. नाही, घरचं म्हटलं म्हणजे आता माझी बायको, माझी पत्नी हेच माझं घर झालं आता. माझी मुलगी, माझी पत्नी.
हो, निश्चित, निश्चित.
हां, तर हां, तेच मला तिचा फार अ, अ, साथ असते, की ठीक आहे तुम्ही करा जे करता ते.
हो.
सुरुवातीला तिला असं वाटायचं, की हे काय सुरू आहे? की एखादा साधा शिक्षक जो असतो घरी येतो मस्त फ्रेश होतो, चहा घेतो, पेपर वाचतो, पुन्हा ड्युटीवर जातो, पुन्हा घरी येतो, एखादं शेत घेतो, एखादा प्लॉट घेतो, एखादा घर फ्लॅट घेतो, घर बांधतो, फोर व्हीलर घेतो.
हं.
हे साध्या शिक्षकासारखं तुम्ही जीवन का जगत नाही? मला असं प्रत्येकाने जीवन जगलं पाहिजे. मीही जगलं पाहिजे. पण मला ते जगता येत नाही. मी त्यात अपयशी आहे. मला काहीतरी वेगळं करावंसं वाटते. मग त्याच्यातून पैसा मिळतो, नाही मिळत, हा भाग दुय्यम असतो माझ्याकरता. मग जेव्हा तिला समजलं की नाही, हेच बरोबर आहे. तर मग तिचा मला साथ असतो पूर्णपणे. आणि माझे मित्र एक आहेत.
नाही, हे तर
हां, हां. बोला, बोला.
हे तर घरचं झालंय.
हं, हं.
जिथे आपण जिथे ड्युटी करताय, जिथे नोकरी करताय, कारण त्यांचा त्यांचा काय प्रतिसाद आहे, त्यांची कशी साथ मिळते तुम्हाला?
हं, हं.
कारण कोणीतरी कोणीतरी लढ म्हण, लढ म्हणणारं आपल्याला भेटत नाही किंवा कौतुकाची कौतुकाची थाप आपल्याला जोपर्यंत मिळत नाही, मग ते आपले सवंगडी असतील किंवा कामावरचे सहकारी असतील, शासन दरबारी काही लोकं असतात, जे वेगळ्या पद्धतीने आपल्याला मदत करत असतात किंवा लढ म्हणण्याचं बळ देत असतात.
हां, हां. हं. नाही, नाही. हं, हं. हं, हं.
असा एक वर्ग किंवा असे एक तुम्ही जमावलेले एक संपत्ती म्हणूया मित्रांना, तर त्याबद्दल काय सांगाल?
आहेत ना. म्हणजे यापूर्वीचे जे काही आमचे प्राथमिक शिक्षणाधिकारी होत्या, आदरणीय सुचेता पाटकर मॅडम यांना जेव्हा मी माझा साला सिनेमा दाखवला, त्यांनी दोनदा पाहिला.
जी.
दोनदा पाहिला. काही संवाद त्यांनी पुन्हा-पुन्हा ऐकले आणि पाहिल्यानंतर त्यांनी एवढं कौतुक केलं माझं. खूप-खूप कौतुक केलं. आणि ते मला नेहमी प्रोत्साहन देत राहतात. मी एकदा कुमार शानूच्या स्टुडिओमध्ये मुंबईला जाऊन एक गाणं रेकॉर्ड केलं होतं. ते त्यांना ऐकवलं. ते एक वेगळ्या परिस्थितीत ऐकवलं, त्यांनी ऐकलं. ते नंतर मला परिस्थिती कळली. तर खरंच असे अधिकारी असले तर शिक्षकांना काही म्हणजे शिक्षक काही करू शकतो. तसे आमचे आताचे प्राथमिक शिक्षणाधिकारी आदरणीय रतनसिंग पवार साहेब यांनी सुद्धा मला एकदा ऑफिसमध्ये बोलवून अर्धा तास मार्गदर्शन केलं कलेविषयी आणि एक मतदान जनजागृतीविषयी गीत लिहायला लावलं. मी गीत लिहिलं, रेकॉर्ड केलंय, व्हिडिओ बनवला आणि साहेब मला आर्थिक मदतही करतात. त्या गाण्यासाठी त्यांनी आर्थिक मदतही केली.
तसेच आमचे एक नायब तहसीलदार साहेब आहेत, आदरणीय राहुल तायडे साहेब, यांनी मतदार नोंदणीविषयी गीत लिहायला सांगितलं. ते सुद्धा लिहिलं, त्याला चाल दिली, संगीतबद्ध केलं, व्हिडिओ बनवला, साहेबांना दिला. साहेबांनी त्याची मला आर्थिक मदतही केली. म्हणजे अशी मला मदत होत राहते. आमचे गट शिक्षणाधिकारी साहेब आदरणीय शामराव साहेब हे सुद्धा मला प्रोत्साहन देत राहतात की संघदास आपल्याला ह्या विषयावर एकांकिका करायची, संघदास आपल्याला त्याच्यावर काहीतरी तयार करायचं आहे, ते मला आवर्जून फोन करून सांगतात. तर माझ्या परीने मी करत राहतो. आणि तसेच आमचे केंद्रप्रमुख साहेब आहेत, जनाब आरिफुर रहमान खान साहेब, केंद्रप्रमुख जनाब जफर इक्बाल खान साहेब, आमच्या मुख्याध्यापिका आहेत सौ स्वाती देशपांडे मॅडम, यांचं मला नेहमीच मार्गदर्शन मिळतं, सहकार्य असतं त्यांचं की सर तुम्ही करत राहा, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. तर त्यामुळे मला आणखी हुरूप येतो, मी आणखी करत राहतो काहीतरी.
सर, आपण कायमच विद्यार्थ्यांमध्ये राहत आहे. विद्यार्थी हा कायमच तो एक शिकण्याच्या प्रोसेसमध्ये असतो आणि अशा वेळेला तुम्ही त्यांना जे मार्गदर्शन करताय त्यातून राष्ट्रनिर्माण होण्याची ही प्रक्रिया घडत असते.
हो, हो. हं, हं.
मी आपल्याला एक संदेशाच्या रूपामध्ये प्रश्न विचारणार आहे. प्रेक्षक आपल्याला बघतायत, त्याच्यामध्ये बरेच नवोदित कवी आहेत, लेखक आहेत, साहित्य निर्मितीमध्ये धडपड करणारेही काही हौशी किंवा छंदी लोक आहेत किंवा असंही म्हणूया झपाटलेले आहेत.
हं.
अशा या नवयुवकांना, नवनिर्मिती क्षेत्रात पदार्पण करणाऱ्यांना आपला काय संदेश असेल, काय सांगाल?
हं, हं. संदेश तर असाच आहे की आपण करत राहा.
जी.
काय असते, आपण जेव्हा काही करतो ते लोकांपर्यंत पोहोचण्याकरताही करत असतो, आपल्या समाधानासाठी आणि समाजापर्यंत गेलं पाहिजे हाही उद्देश असतो. त्याचप्रमाणे आपल्या प्रसिद्धी मिळाली पाहिजे हाही उद्देश असतो. प्रसिद्धी मिळवणे हे प्रत्येकाचा मुख्य उद्देश असू शकतो आणि असायलाही पाहिजे. परंतु प्रसिद्धी मिळत नाही म्हणून मी दुःखी होतो, मी माझं कार्य थांबवतो, मला यश मिळत नाही, माझं आयुष्य होत आलं, माझं वय होत आलं. शेवटच्या श्वासाच्या क्षणापर्यंत आपली कला जोपासली पाहिजे. त्याला यश मिळो. यश मिळणे म्हणजेच काय, प्रसिद्धी मिळणे. प्रसिद्धी नाही मिळाली तरी चालेल, पण आपलं कार्य आपण चालू ठेवा असं मी त्याला सांगतो. आता माझा एक मित्र आहे, शिक्षक आहे तोही, सतीश ठाकरे. जेव्हा मी काहीतरी तयार करतो त्याला दाखवतो, तो तयार करतो, तो दाखवतो. आम्ही आमच्यातल्या चुका शोधतो आणि मग परिपूर्ण झाल्यावर आम्ही समोर आणतो. आणि नाही आम्ही जपून ठेवतो सर. त्याचंही लिखाण आहे, माझंही लिखाण आहे, आम्ही अजूनही जपून ठेवलेलं आहे. बरंचसं लिखाण आहे की समोर आलेलं नाही, येईल सर तरी योग्य वेळ पाहिजे. जशी आज तुम्ही माझी मुलाखत घेताय, मला माझ्या मनी ध्यानी नव्हतं की माझी तुम्ही मुलाखत घ्याल म्हणून. असं घडत राहतं. आपलं कार्य करत राहा, यश आपल्या पाठीशी येतं.
निश्चितच, निश्चितच. सर, आपण अतिशय महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा केलीस. त्याचबरोबर या निर्मिती प्रक्रियेमध्ये येणारे अडथळे, त्याचबरोबर मिळालेली शाबासकी आणि नवोदित युवक युवतींना दिलेला संदेश अतिशय आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आमचा उद्देश हाच आहे की बहुजन समाजातील जे कलाकार आहेत, ज्यांच्याकडे वेगळ्या पद्धतीची कला आहे, गुण आहेत, अशा लोकांची कला, त्यांचे गुण सामान्य लोकांपर्यंत जावेत, त्यांनाही ती स्फूर्ती यावी, त्यामुळे त्यांनीही आपल्यापासून काहीतरी धडा घ्यावा आणि एक समाज निर्मितीबरोबरच राष्ट्रनिर्मितीच्या प्रक्रियेमध्ये त्यांचं योगदान असावं. आज आपण या ठिकाणी आलात तेव्हा पुनश्च एकदा आपले आणि प्रेक्षकांचे आभार मानतो. मित्रांनो, उद्या परत भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत द्या विश्रांती. धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.